पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. काल अर्थसंकल्प सादर झालेला आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरायला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि या सगळ्यावरती बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Amol Mitkari आहेत. काल अर्थसंकल्प सादर झाला, शेतकऱ्यांसाठी असेल खूप काही तरतूद जी आहे ती करण्यात आल्याचं सांगितलं, मात्र विरोधकांचं नेहमीप्रमाणे आपण पाहतोय की केवळ पानं पुसण्यात आलेली आहे. एकंदरीत कसं पाहतोय?
कुठल्याही सरकार सत्तेमध्ये असताना जर अर्थसंकल्प सादर झाला तर त्याच्या विरोधात विरोधी पक्ष हा आमच्या तोंडाला पाने पुसली किंवा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली हे ठरलेलं वाक्य बोलत असतो. एकंदरीत जर कालच्या अर्थसंकल्पाचा अभ्यास केला, कारण बऱ्याच अर्थसंकल्पाच्या विश्लेषकांचं मनोगत पण मी ऐकलं, याच्यामध्ये महिलांना प्राधान्य देणं, युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, वारकरी संप्रदायाबद्दल घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय की तो प्रस्ताव युनेस्कोपर्यंत नेण्याचा निर्णय असेल, त्याच्यानंतर कृषी विभागाच्या संदर्भातून शेतकऱ्यांसाठी घेतलेला निर्णय, मुंबई आणि उपनगरामध्ये आजपासून डिझेल पेट्रोल याच्या व्हॅट करारामध्ये कपात होते आहे. आता याचा फायदा तर शेवटी विरोधी पक्षाला पण होणार आहे. <clears throat> त्याच्यामुळे विरोधकांचं ते काम असतं विरोधाला विरोध करणं, पण अर्थसंकल्पाचा जर बारीक अभ्यास केला तर सर्वसामान्याला डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्राचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा, मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिघांच्या सरकारने हा भक्कम अर्थसंकल्प सादर केलाय. विरोधकांचं काम आहे, विरोधकांना विरोध करू द्या.
आज जरी अर्थसंकल्प भक्कम सादर केला असला तरी आपण पाहतोय की या अर्थसंकल्पातून ज्या तरतुदी केल्या आहेत या नव्या आहेत, पण अगोदरच्या ज्या तरतुदी आहेत त्या अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचल्या नाही असं सुद्धा म्हणतात.
नाही, असं आहे की महाविकास आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपये अनुदानाची घोषणा झाली होती, त्यावेळेस मी पण सरकारमध्ये होतो. अजूनही त्या घोषणेची अंमलबजावणी झाली नाही. पण हे सरकार आल्यानंतर आता जो केंद्रामध्ये सरकार स्थापन झालं, अर्थसंकल्पीय तूट आहे का तर नक्कीच आहे. त्याच्यानंतर आता हा निधी प्रस्तावित करून बघा, काल लोकांना काय वाटत होतं विरोधकांना की आज तुम्ही घोषणा केल्या मग याचा GR कधी निघणार. आता मी देवगिरीवरून आलो, मी माहिती पण घेतली, शेतकऱ्याला मोफत वीज बिल देण्याचा GR आता तयार होतोय. त्याच्यानंतर 1 तारखेपर्यंत कालच्या ज्या घोषणा झाल्या त्याची सर्व अंमलबजावणी 1 तारखेपर्यंत हे सरकार करेल. आणि अंमलबजावणी केल्यावर विरोधकांचा दुसरा सूर तयार आहे, कोणता, की विधानसभा डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांनी हा अर्थसंकल्प मांडला. म्हणजे आता असं आहे की चित बी मेरी और पट बी मेरी अशी या भूमिकेत विरोधक आहेत. त्याच्यामुळे कुठल्या योजना घोषित झाल्या, कुठल्या विकास महामंडळाला निधी नाही यावर भाष्य केल्यापेक्षा जो अर्थसंकल्प मांडलाय, आणि ठीक आहे जर कुठं काही तरतूद झाली नसेल, काही गोष्टी असतील तर विरोधकांनी त्याबाबत पाठपुरावा केला पाहिजे. विरोधक म्हणून ते पण महाराष्ट्राचे नागरिक आहेत, त्यांची पण जबाबदारी आहे.
एक राजकीय प्रश्न आहे, अजूनही जर आपण पाहिलं तर आरोप हे तुमच्यावर होताना पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आणखी काही आमदार आहेत जे तुमच्यासोबत आहेत, ते राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची सुद्धा माहिती समोर येते.
मी तुम्हाला कालही सांगितलं, कुठलाही आमदार संपर्कात असण्याचं कारण नाही. मी आता देवगिरीवरून आलो सध्या अजितदादांच्या बंगल्यावरून.
आता नाव न सांगण्याच्या अटीवर मी तुम्हाला सांगतो, दोन आमदार दादांच्या बंगल्यातच बसलेले आहेत एका रूममध्ये. दादांना पर्सनल भेटायचं आहे बजेटच्या संदर्भामध्ये आणि त्यांनी हे पण कबूल केलंय की दादा आम्हाला तुम्ही सांभाळून घ्या, आम्ही काही तुमचे विरोधक नाही. आता ते आमच्या पक्षाचे आहेत की विरोधी पक्षाचे आहेत ते आम्ही सांगू शकत नाही. तुतारी गटाचा एक आमदार त्यामध्ये नक्कीच आहे. म्हणजे असं असतं की अर्ध्या हळकुंडानं पिवळी झालेली माणसं ज्यावेळेस म्हणतात की आमच्या संपर्कात ते आहेत, याच्यात किती तथ्य आहे हे ज्या दिवशी आमदार जातील स्वतःहून त्याच दिवशी ते कळेल. मात्र तुर्तास तरी या विषयाला काही अर्थ नाही. अजितदादा अर्थमंत्री आहेत, त्याच्यामुळं तुतारी गटातला एक आमदार कोण देवगिरीवर सध्या बसलाय याची चौकशी आपणच पत्रकार म्हणून करावं.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस आमदार Amol Mitkari यांनी आपण पाहतोय की एकंदरीत जो अर्थसंकल्प सादर झालेला आहे हा सर्वसामान्यांच्या हिताचा आहे, सर्वसमावेशक आहे.